श्रीरामपूर शहरातील पिस्तुलीनंतर पाच तलवारीसह आरोपी जेरबंद. श्रीरामपूर पोलिसांची मोठी कारवाई. दिनांक 25/9/2025 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास माननीय पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथक यांनी पंचासमक्ष काजीबाबा दर्गाच्या पाठीमागे वॉर्ड नंबर 2 श्रीरामपूर येथे जाऊन आरोपी इसम नामे गुलाबनी अनवर शेख, राहणार काजीबाबा दर्गाच्या पाठीमागे वॉर्ड नंबर 2 श्रीरामपूर यास ताब्यात घेऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे आरोपित इसम यांच्याकडे चौकशी केली असता त्याने बेकायदा असलेल्या व आजोबाच्या घरामध्ये लपवून ठेवलेल्या एकूण 3000 रुपये किमतीच्या पाच तलवारी पंचासमक्ष काढून दिल्याने त्या पोलिसांनी पंचासमक्ष ताब्यात घेतल्या. तसेच आरोपी यास पोलीस ठाणे येथे आणून सदर इसमांविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 881/2025, आर्म ॲक्ट कलम 4/7/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील पथकातील पोलीस शिपाई समाधान साळुंके, सह पोलीस उपनिरीक्षक Suryavanshi, police head constable Salve, police Naik Sandeep Darandale, police constable Sambhaji Kharat, police constable Katkhade, police constable Pathare, police constable Waghmare, police constable Shinde, police constable Dukale, police constable Giri, police constable Musmade यांनी केली असून दखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rajendra Tribhuvan हे करत आहेत. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
काल दिनांक 25 सप्टेंबरच्या रात्री आम्हाला गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की एक इसम काजीबाबा रोड वॉर्ड नंबर 2च्या मागील बाजूमध्ये त्याच्या आजोबांच्या घरामध्ये तलवारी विक्रीसाठी घेऊन आलेल्या असून त्या तिथे त्याने ठेवलेल्या आहेत म्हणून. त्यावरून आम्ही आमच्या शोध पथकाला कारवाई करण्याबाबत आदेशित केले असता इसम नामे गुलाम नबी अनवर शेख, राहणार काजीबाबा रोड दर्गाच्या पाठीमागे वॉर्ड नंबर 2 श्रीरामपूर यांनी त्याच्या आजोबांच्या घरांमध्ये 5 तलवारी तिथे लपवून ठेवलेल्या होत्या. सदर तलवारी त्यांनी विक्रीसाठी आणल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. त्यावरून सदर इसमाविरुद्ध शस्त्र अधिनियम कलम 4/7/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे हत्यार त्यांनी कुठून आणले आणि ते कुणाला विक्री करणार होतं याबाबत अधिक तपास करून पुढील कारवाई करण्यात येते.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.